नमस्कार, मी पंडित गायकवाड आणि आपण पाहत आहात जय महाराष्ट्र, आपलं केबल नेटवर्कवरील आमचं हे न्यूज चॅनल ACT 20. आता पाहूयात शहरातील काही महत्त्वाच्या घडामोडी. केंद्रीय सामाजिक न्याय खात्याचे राज्यमंत्री रामदास आठवले हे आज शहरात आले होते. यावेळी त्यांनी पत्रकारांच्या विविध प्रश्नांना दिलखुलास उत्तरे दिली. येत्या विधानसभेसाठी पक्षाने महायुतीकडे 18 जागांची मागणी केली असून मराठवाड्यासह संपूर्ण राज्यात पक्षाचे उमेदवार उभे राहतील असं त्यांनी सांगितलं. केंद्र सरकारने मराठी आणि पाली भाषेसह अभिजात भाषेचा दर्जा देण्यासह इतरही अनेक काम केली असून आधीच्या काँग्रेस सरकारने काहीच केलं नव्हतं असं रामदास आठवले म्हणाले.
सोहळा होईल, त्यामुळं ते काम अत्यंत चांगलं झालेलं आहे. बाकीचं आता या निवडणुका ज्या आलेल्या आहेत त्यामध्ये RPIला एक 8-10 जागा मिळाव्यात अशी आमची मागणी आहे. त्यामध्ये मराठवाड्यामधले
जागा मागण्यामध्ये तुमचा
नाही, औरंगाबाद पश्चिम आणि
मध्य मध्य
हा ठीक आहे, औरंगाबाद पश्चिम मागून उपयोग नाही, ते आपल्या शिरसाटाची जागा आहे, त्यामुळं दुसरी औरंगाबाद पूर्वची जागा आहे, मध्य जागा आहे. त्यानंतर नांदेडमधली जागा आपली देगलूर आहे, रिझर्व जागा आहे. बीड जिल्ह्यामधली केज जागा आहे, त्यानंतर जालन्यामधली बदनापूर आहे आणि धाराशिवमधली कळंब आहे.
जालन्यातली बदनापूर,
तर अशा जागा आहेत, त्याच्यामधल्या एक 2-3 जागा मला मिळाव्यात अशी आमची अपेक्षा आहे. आणि या निवडणुकीमध्ये नक्कीच महायुती सत्तेवर येईल असा आम्हाला विश्वास आहे. अनेक आघाड्या महाराष्ट्रामध्ये होत आहेत. एक तिसरी काय परिवर्तन शक्ती आघाडी झालेली आहे.
परिवर्तन शक्ती.
त्यानंतर माननीय प्रकाश आंबेडकरांची एक आघाडी किंवा त्यांची वंचित आघाडी आहे आणि दुसरी माननीय राज ठाकरे हे सुद्धा सगळ्या जागा लढवत आहेत, ते सुद्धा औरंगाबाद आलेले आहेत, आपल्या संभाजीनगरला आलेले आहेत. तर असे अनेक ज्या जागा जरी किती लढले तरी महायुती नक्कीच सत्तेवर येणार. त्यावेळेला संविधानाचा आरक्षणाचा मुद्दा चालणार नाही. उलट राहुल गांधींना आणि काँग्रेसला घेरण्याचा प्रयत्न आम्हीच करणार आहोत. आरक्षणाच्या मुद्द्यावर आरक्षण कुणाला खत्म करता येणार नाही. जे आरक्षण खत्म करण्याचा प्रयत्न करतील त्यांच्या पार्ट्या खत्म करू आम्ही. परंतु बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं जे आरक्षण आमचं आहे, आमचा जो हक्क आहे, अधिकार आहे आणि ते आरक्षण संपवण्याची भाषा करणं ते योग्य नाही आहे. आणि हे राहुल गांधींचं स्टेटमेंट घटनाविरोधी आहे. राहुल गांधी घटनेचे विरोधक आहेत असा त्यांच्यावर आमचा आरोप आहे. आणि या निवडणुकीमध्ये नक्कीच आम्हाला चांगल्या जागा 160 ते 70, 75 पर्यंत जागा मिळतील, 160 असा आम्हाला पूर्णपणे विश्वास आहे. आमची महायुती जी आहे त्या महायुतीला रिपब्लिकन पक्षाचा पूर्ण पाठिंबा आहे.
पण रिपब्लिकन पक्षाकडे थोडं महायुतीच्या वरिष्ठ नेत्यांनी लक्ष द्यावं, आमच्या स्थानिक कार्यकर्त्यांकडे लक्ष द्यावं आणि येणाऱ्या जे काय 12 MLC ज्या आता जाहीर करणार आहे त्याच्यामध्ये RPI एक MLC द्यावी आणि 2-3 महामंडळाचे अध्यक्षपद आम्हाला द्यावीत अशी आमची मागणी आहे. आणि आम्ही महायुतीसोबत राहणार आहोत. जागा आम्हाला कमी जास्त मिळतील ही, त्या बदल्यामध्ये काय आम्हाला देणार याची चर्चा आमची होईल आणि महायुतीला सत्तेवर आणण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत.
दादा, ह्या ज्या जागा सांगितल्या तुम्ही.
तर त्या पाली भाषेलाही अभिजात दर्जा देण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि इतरही 3 ज्या भाषा आहेत त्यामध्ये आसामी एक भाषा आहे आणि इतर भाषा आहे. आता 5 भाषांना अभिजात दर्जा देण्याचा निर्णय घेतल्याबद्दल मी नरेंद्र मोदी सरकारचे हार्दिक आभार व्यक्त करतो. आणि त्यामध्ये उशीर झालेला आहे वगैरे असं जरी काही साहित्यिकांचं म्हणणं असलं तरी काँग्रेस पक्षामुळे उशीर झालेला आहे. काँग्रेस पक्ष एवढी वर्ष 60-70 वर्ष सत्तेवर असतानाही अनेक वेळेला मागण्या होऊन सुद्धा काँग्रेसने कधी लक्ष दिलं नाही. काँग्रेसला सहज सत्ता मिळण्याची सवय लागलेली होती, कामं न करताही त्यांना सत्ता मिळत होती आणि त्यामुळं काँग्रेसने अशा अनेक कामांकडे डोळेझाक केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. बाबासाहेब आंबेडकरांचं जे इंदू मिलची जागा आहे, तर इंदू मिलच्या जागेची किंमत 3600 कोटी रुपये आहे आणि गेल्या 20 वर्षापासून त्या ठिकाणी आंदोलन होत होतं, आम्ही सगळे मागणी करत होतो, पण काँग्रेस पक्षाने कधीच त्या संबंधात निर्णय घेतला नाही. आणि नरेंद्र मोदी आल्याबरोबर ताबडतोब त्यांनी 2014मध्ये इंदू मिलची 8.5-12 एकर जागा जी आहे ते बाबासाहेबांच्या स्मारकाला देण्याचा निर्णय घेतला आणि MMRDकडे ते काम सोपवलेलं आहे. शापूरजी पालनजी कॉन्ट्रॅक्टर त्याचं काम करतायत, शशी प्रभू त्याचे आर्किटेक्ट आहेत. पुतळा त्या ठिकाणी 350 फुटाचा आणि फाउंडेशन 100 फुटाचं असा 450 फुटाचा पुतळा तिथे उभा राहणार आहे. आणि देशामध्ये जे पुतळे आहे त्यामध्ये वल्लभभाई पटेल यांचा जो पुतळा गुजरातमध्ये आहे तो सर्वात उंच पुतळा आहे. त्यानंतर बाबासाहेबांचा 2 नंबरचा पुतळा हा एवढ्या उंच पुतळा त्या ठिकाणी आहे. आणि या पुतळ्याची उंची ज्या पद्धतीनं न्यूयॉर्कमध्ये स्टॅच्यू ऑफ लिबर्टी आहे त्याच्यापेक्षा जास्त उंचीचा पुतळा आहे आणि तो अरबी समुद्राच्या बाजूलाच तो उभा करण्यात येणार आहे. त्यामुळं अशा पद्धतीनं त्या ठिकाणी 1200-1300 कोटी रुपये खर्च करून त्या ठिकाणी महाराष्ट्र सरकारच्या वतीनं त्याचा काम पूर्ण होतं आहे लवकरात लवकर. त्याला पुतळा करण्यासाठी अजून 2 वर्षाचा कालावधी लागणार आहे. बाकीचं बांधकाम जवळजवळ माझ्यापेक्षाही आणि आम्ही जर दोघे एकत्र आलो तर समाजाला त्याचा नक्की चांगला फायदा होणार आहे. अलायन्स कुठला असेल, कोणासोबत जायचं ते बघू नंतर आपण. पण एक आपली एक महाशक्ती दलितांची उभी राहू शकते. पण एका गोष्टीचं मी लक्ष वेधून घेतो की माननीय प्रकाश आंबेडकरांनी 14मध्ये 19मध्ये 24मध्ये लोकसभा अशा सगळ्या निवडणुका ते स्वबळावर लढले, पण अजूनही त्यांना आपला पक्ष रेकग्नाइज करता आला नाही इलेक्शन कमिशनकडे. तर आम्ही मागच्या वेळेला एकत्र असताना ज्या वेळेला आम्ही 11 जागा लढलो मागच्या वेळेला 2096मध्ये, त्यावेळेला रिपब्लिकन पक्ष रेकग्नाइज झाला आणि त्याला उगवता सूर्य सिम्बॉल मिळालं होतं. पण प्रकाश आंबेडकरांनी एवढ्या जागा लढूनही ते सिम्बॉल मिळत नाही आहे. त्यामुळं असं वेगळं लढण्यापेक्षा कुणासोबत तरी अलायन्स करून लढलं पाहिजे. आणि म्हणून प्रकाश आंबेडकरांनी इकडं येण्याचा विचार करावा. म्हणजे डायरेक्ट जर ते आमच्यासोबत आले, महायुतीसोबत आले तर त्यांचं स्वागत.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया एचे शहराध्यक्ष नागराज गायकवाड हे छत्रपती संभाजीनगर मध्य मतदारसंघातून विधानसभा निवडणूक लढविण्यास इच्छुक आहेत. त्यांनी म्हटलं आहे की माझी पूर्ण तयारी झाली असून पक्षाने आदेश दिल्यास मी ताकदीनिशी मैदानात उतरेल. निवडून येण्याची आपणास खात्री असल्याचंही त्यांनी सांगितलं. केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांच्या हस्ते त्यांच्या निराला बाजार येथील कार्यालयाचं आज उद्घाटन झालं.
तर या ठिकाणी नागराज गायकवाड रिपब्लिकन पक्षाच्या औरंगाबाद शहराचे अध्यक्ष आणि युवा नेते नागराज गायकवाड यांनी अत्यंत महत्त्वाच्या ठिकाणी, जे संभाजीनगरचं सेंटर प्लेस आहे, या ठिकाणी शॉपिंग सेंटर आहे, या ठिकाणी रिपब्लिकन पक्षाचं कार्यालय घेऊन त्याचं उद्घाटन माझ्या हस्ते त्यांनी केलेलं आहे. या शहर RPIच्या कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे असं मी या ठिकाणी जाहीर करतो. आणि या कार्यालयाच्या माध्यमातून अनेक लोकांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न होणार आहे. नागराज हा तसा अत्यंत ऍक्टिव्ह असणारा RPIचा नेता आहे.
एक मिनिट इकडे समोर या सर, समोर बघा. एक मिनिट इकडे समोर, एक मिनिट इकडे समोर सर, इकडे समोर.
बघा इकडे समोर.
आपल्या कार्यालयाचं उद्घाटन होतं, आनंदाचा क्षण आहे, काय भावना आहे, काय सांगा?
आज मी ज्या पक्षात मागील 20 वर्षापासून काम करतोय, काम करत असताना बऱ्याच अडचणी येत असतात ते कार्यकर्त्याला, त्या सर्व अडचणी मात करून शहराच्या सेंट्रल प्लेसला रिपब्लिकन पक्षाचं शहर संपर्क कार्यालय आज उद्घाटन झालेलं आहे. आणि याचा सगळ्यात महत्त्वाचा आनंद ज्या पक्षामध्ये मी काम करतो त्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले साहेबांच्या हस्ते या संपर्क कार्यालयाचं उद्घाटन झालेले आहे, याचा मनस्वी आनंद आहे.
काय वाटतंय, कार्यालय आलंय, सत्ता यायला पाहिजे असं वाटतंय?
सत्तेचा हा कार्यालयाशी काही संबंध नाही. हा कार्यालय हा जनतेसाठी आहे. जनतेची संवादासाठी कुठेतरी एका जागी आपल्याला बसायचं होतं, त्या अनुषंगाने ह्या कार्यालयाची आवश्यकता, जनतेचं आणि आमचं बाउंडिंग असलं पाहिजे, याच्यासाठी हे संपर्क कार्यालय आहे.
संपर्क कार्यालयाच्या माध्यमातून जनतेपर्यंत आपण जाणार आहात, त्याच माध्यमातून आपण निवडणुकीला सामोरे जाण्याची काही इच्छा आहे?
हो, 100% मध्य विधानसभामधून आम्ही निवडणूक लढवणार आहोत. तसं आम्ही पश्चिम पण मागितले, फुलंब्री पण मागितलेलं आहे. या जिल्ह्यातल्या, संभाजीनगर जिल्ह्यातल्या 3 जागा विधानसभेच्या रिपब्लिकन पक्षाच्या वाट्याला आहेत अशी अपेक्षा आहे.
आपण स्वतः कुठून इच्छुक आहात?
मी स्वतः मध्य मतदारसंघातून इच्छुक आहे.
धन्यवाद.
अखिल भारतीय कुर्मी क्षत्रिय महासभेचं राष्ट्रीय अधिवेशन उद्या देवगिरी कॉलेज येथील रवींद्रनाथ टागोर सभागृहात होणार आहे. संघटनेचे महासचिव प्रमोद ठोंबरे पाटील यांनी या संबंधाने माहिती दिली. ते म्हणाले की या अधिवेशनात केंद्रीय गृहमंत्र्याबरोबरच विविध प्रांतातील जवळपास 600 पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. हे मराठवाड्यातील पहिलं अधिवेशन असून यामुळे संपूर्ण भारतातील कुर्मी समाज एकत्र येईल असं ते म्हणाले.
उद्या दिनांक 6 रोजी रविवारला देवगिरी कॉलेजच्या मॉनिटरम हॉलमध्ये आमचा हा राज्य अधिवेशनाचा कार्यक्रम एक दिवसीय उद्या होणार आहे. आणि या राज्य अधिवेशनाला माननीय विजयजी काकडे पाटील मुख्य आयोजक आहेत. तसेच आमचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष संजय पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही हा कार्यक्रम उद्या राज्य अधिवेशनाचा घेत आहोत. आणि या कार्यक्रमाकरता राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर निरंजन प्रसाद हे सुद्धा आलेले आहेत. LP Patel, Pankajji Chaudhari अर्थमंत्री भारत सरकार, उमेश कुमार महासचिव, त्यानंतर LP Patel साहेब आणि सर्व गणमान्यवर या कार्यक्रमाकरता येत आहेत. आणि मी सर्वांना विनंती करतो की उद्याचा कार्यक्रम यशस्वी होण्याकरता मी महासचिव प्रमोद टोंबे पाटील पुणे यांच्या वतीने मी सर्वांना उद्याच्या कार्यक्रमाकरता पत्रकार बंधूंना सर्वांना यशस्वी होण्याकरता आपण सर्वांनी यावे असे मी तुम्हाला नम्र निवेदन करतो.
सर, अधिवेशनामधले विषय काय काय असणार आहे, कशावर प्रकाश टाकण्यात येणार आहे?
मुख्यतः या अधिवेशनामध्ये आमचा जो कुर्मी समाज आहे याच्यावर खूप मोठे अन्याय होत आहेत आणि हा आमचा जो समाज आहे या समाजामध्ये महाराष्ट्रात कुर्मी मराठा समाज मुख्यतः शेती करतो. शेतमालाला शेतभाव मिळत नाहीत, व्यवस्थित रेट मिळावा त्या उद्देशानं आमचं हे अधिवेशन आहे. आमचे युवक आहेत, खूप बेरोजगार आहेत, त्या बेरोजगार युवकांना संधी मिळावी रोजगाराची, त्याकरता देशाचे अर्थमंत्री पंकजजी चौधरी साहेब या ठिकाणी येणार आहेत. त्यामुळं आम्ही त्यांना पूर्ण निवेदन देणार आहे आमच्या जिल्ह्याच्या वतीने, महाराष्ट्राच्या वतीने आणि अखिल भारतीय क्षत्रिय कुर्मी मराठा समाज यांच्या वतीने की आमच्या युवकांना आपण जरूर लक्ष द्यावं, जेणेकरून आमचे बेरोजगार युवक आहेत यांना रोजगाराची संधी मिळेल, मला भाव मिळेल.
हे मराठवाड्यातलं पहिलं अधिवेशन आहे
हा हो
आणि छत्रपती संभाजीनगरला हे अधिवेशन घेण्यामागचा उद्देश काय?
सर, उद्देश काही नसतो कुठे द्यायचं, पण माननीय विजय काकडे पाटील यांनी मुख्यतः जोर पकडला आणि मला विचारलं, प्रमोद दादा तुम्ही हे अधिवेशन आमच्याकडे द्या. त्यामुळं आमचे आयोजक विजय काकडे पाटील यांच्यासोबत आम्ही आहोत आणि हे भारतभर सर्व ठिकाणी होत असते, पण संभाजीनगरमध्ये विशेष मराठा आणि शूरवीरांची ही भूमी आहे, त्यामुळं वेगवेगळ्या ठिकाणी हे अधिवेशन असतात. हे अधिवेशन त्यामुळे इथं ठेवलेलं आहे.
या अधिवेशनाला किती प्रतिनिधी उपस्थित राहणार आहे?
या अधिवेशनाला किमान 500 ते 600 पूर्ण महाराष्ट्र, तामिळनाडू, गोवा, गुजरात, आंध्र प्रदेश, छत्तीसगड, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, संपूर्ण भारतातून जवळपास सर्वचे सर्व लोक या ठिकाणी आमचे येणार आहेत.
धन्यवाद. आपलं नाव?
मी महासचिव प्रमोद ठोंबे पाटील, पुणे.
नव्या विकास आराखड्याला विरोध दर्शवत सिंधी कॉलनी, बालाजीनगर, पंचशील नगर, नाथनगर, अरिहंतनगर, विष्णुनगर आदी वसाहतीतून जाणारा 15 मीटर रुंद रस्ता कायमस्वरूपी रद्द करावा या मागणीसाठी येथील नागरिकांनी पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे आमदार तथा सिडकोचे अध्यक्ष संजय शिरसाट यांची भेट घेऊन त्यांना निवेदन दिलं.
साहेब जय महाराष्ट्र.
2 मिनिट, 2 मिनिट, 2 मिनिट बात कर रहा है लोगों से.
बाहेरून घ्या ना कोणाचं.
तुमचा नंबर मिळेल का? मी लिहून घेतो काही.
93710 710
93 9301
710 29878.
718
2.
298 7.
सध्या सगळे लोक टेन्शनमध्ये, तुम्ही काही शब्द द्या ना.
खूप टेन्शन.
काय तुम्ही टेन्शन काय घ्यायचं? तुम्हाला सगळं एकदा
खूप लोक म्हणजे परेशान झाले.
हे डीपी रोड प्लॅन आल्यापासून
हा, ते काय पण पेपर
अरे
टेन्शन मध्ये
वाढवले, मार्केट करून तोडून असं सगळे सगळं हलवलं झालं.
एकदा नाही म्हणलं तर नाही ना, कशाला काय टेन्शन घेता तुम्ही? मग आता दरवेळेला मला तिथे येऊन बैठक करून म्हणावं लागत, अरे काय टेन्शन घेऊ नका, अरे टेन्शन
नाही नाही, बैठक नाही, फक्त आता येते.
आणि बैठक नाही बस.
मग तुम्हाला एकदा सांगितलं टेन्शन घ्यायचं नाही म्हणजे नाही घ्यायचं ना.
ठीक आहे.
त्या दिवशी ते बोलती ती बाई, ती बिचारी तिथं इतकी आजारी पडली
हो हो,
हो, ते यांचे मिसेस
ती. हा, एकदा
घराच काम चालू
घराचं काम चालू आहे आमचं.
सांगितलं, तुम्ही का टेन्शन घेता हो? तुम्ही आलं पण तुमच्याकडं
कोणी आलं का येणार कसं?
आलं तर फोन करा ना मला डायरेक्ट तुम्ही.
सगळेच टेन्शनमध्ये सगळेच.
अरे बाबा, मी एकदा म्हणलो तुम्हाला टेन्शन घेऊ नका.
पाळलं बांधून तर तिथपर्यंत सर्व टेन्शन.
अरे नका घेऊ म्हणून एकदा सांगितलं ना तुम्हाला, तुम्ही शांत राहा ना. तर नाही म्हणलं तर कशाला काय उद्या बोलू?
बस बस बस
आपण इथपर्यंत आलेलो आहे, बाकी साहेबांची जबाबदारी, सगळ्यांची इच्छा आहे की रद्द झाला पाहिजे.
बस बाकी साहेबांच्या तसं आहे त्यांच्या हात, हां, रद्द झाला पाहिजे.
मी ते करतोय तुम्हाला तो एकदा. तुम्ही लोक ना, तुम्ही सर्व पुरुष आहेत म्हणून तुम्हाला सगळं सांगतो. तुमच्यामुळे तुम्ही कमी टेन्शन मध्ये, तुमच्या बायका जास्त टेन्शन मध्ये आहेत. हा, आलं लक्षात? म्हणून तुम्ही हसता चेहरा ठेवला तर ते बी हसल. उगाच तुम्ही रडत बसतात काहीतरी करून. मी इथे एकदा बैठक घेतली, एकदा माझ्या घरी बैठक झाली, एकदा मी त्या वार्डात जाऊन बैठक घेतली, एकदा त्यांच्या घरात जाऊन त्या महिलांना भेटलो, जाहीर सांगितलं, तरी टेन्शन मध्ये.
कॉलनीत गेलो,
आता मी काय वरून जे सुशील नगर मधून येणार जे लाईन आहे ना, हा, तर तिथं कोणी थांबवली, तिथं माहिती आहे ना सगळी गोष्ट.
पाणी ते खाली आपण आरती केलं तिथं संस्था.
मग आपण ते लाईन टाकून दिली, ती MGNREGAचे लोक आणून ती लाईन टाकली. मग तो रस्ता तिथलच्या काही ड्रेनेज लाईन तेही करायचा प्रयत्न केला. आणि त्या दिवशी रस्त्याचं करायचं होतं, त्या दिवशी तिथलं कोणतरी वारलं होतं. आता एखाद्या ठिकाणी मग बाजूला मोठं झालेलं आपण नारळ फोडतो, योग्य आहे का?
नाही, बरोबर.
आता काम चालू, आता का नाही बोललो? आता जाऊन पाय बरं तिथं काय चालू आहे.
त्यांचं काय म्हणणं आहे, फक्त रोडच्या पहिले ड्रेनेज आणि ते पाणी करून देण्याचं, म्हणजे रोड खणता नाही येणार.
आता ड्रेनेज सगळी खोदलं की लगेच फोटो टाकायला लागले. अरे हो, ड्रेनेज का तुला हवेत टाकणार आहे का? खोदावं तर लागलच ना.
नाही, पण त्यांचं समाधान झालं. आता 2 तास होते, 2 तास होते बाहेर.
राजू, राजू बोल.
त्यांची इच्छा एकच आहे बाबा, रोडच्या पहिले हे झालं ना मग रोडची अडचण येणार आयुष्यभर.
अरे आपण करून द्यायला लागलो सगळं. आता हे बाकीचं.
नवरात्रोत्सवाच्या दुसऱ्या माळेनिमित्त शिवसेनेचे पदाधिकारी विजय साळवे यांच्या हस्ते कला आरती करण्यात आली.
खरं तर या सालाबादाप्रमाणे नवरात्र उत्सवाला सुरुवात झालेली आहे आणि आज दुसरी माळ आहे. या दुसऱ्या माळ्याचा या पावन आणि पवित्र स्थानी मला या ठिकाणी आमचे मित्र अमोल तायडे यांनी आरतीसाठी या ठिकाणी बोलवलं, त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो. आणि या महाराष्ट्रावर जे महाराष्ट्राची कुलदैवत अंबाभवानी आहे आणि महाराष्ट्रावर येणारं असलेलं संकट ही अंबाबाई दूर करेल याची मला पूर्णपणे खात्री आहे. परत एकदा मातेच्या चरणी नतमस्तक होऊन या पावन पर्वाच्या निमित्तानं या संभाजीनगर शहरातील तमाम जनतेला या नवरात्र उत्सवाच्या मी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय अंबेमाता.
याबरोबरच आजचं हे बातमीपत्र इथे संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातम्यांच्या वेळी. तोपर्यंत पाहत रहा आमचं ACT 20 news channel. नमस्कार.